धन्यवाद. माझे नाव पार्थ नवनाथ दडस. मी सकाळीच परीक्षा देऊन आलो आणि हा हे मेंढर राखतोय. एवढ्या उन्हाळ्याचे सुद्धा मी मेंढर राखत आहे. आबा गावाला गेले की मीच असतो मेंढराकडं.
काय सांगतोय?
खरंच. त्यामुळे आम्हाला शिक्षण घेण्याची फार गरज आहे. धन्यवाद.
मेंढरांना पाणी किती लागतं, किती वेळा लागतं पाणी? तर पाणी पुरतं का आता?
चार वेळा. नाही, पण इकडे तिकडे धावतो आपलं टाकी ही बॅलर.
आहे ना, मग घरात पुरतं का पाणी?
हम्म.
जनावरांना पण नाही ना?
नाही.
आहे का?
हम्म.
टँकर सुरू झाला ना इकडे?
हो.
मग पाण्याची बचत केली पाहिजे ना?
हो.
एवढ्या उन्हात तू का आलायस मेंढराकडे?
आबा गावाला गेलते.
असे रोजच राखतो का मेंढरं तू?
नाही, कधीतरी.
कधी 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 तरी
आबा गावाला गेले की.
मग असं तुला वाटत नाही मोबाईल घेऊन बसावं, गेम खेळत बसावं?
नाही, टाइमच नसतो.
सकाळपासून काय करतो सकाळपासून तू?
मेंढराकडे आहे, प- परीक्षा देऊन आलोय तसा.
नाही नाही, रोज काय तू उठल्यानंतर काय काय करतोस?
उठतो, गायांचं शान काढतो, गाया त्या घरी.
किती गाय आहेत?
अं, दहा.
सगळ्या दहा गायांचे शान काढतोस?
मग नुसतं ओढतो, कोण पेन ठेवतं, आंघोळ करतो, मग शाळेत जातो पेपर द्यायला.
Very good. हां, पेपर रोजच कुठं असतो पेपर?
अं, नाही.
हां, आणि गायांचं काय काय करतोस?
मग दो- धारा काढू लागतो, दूध घालाय जातो.
हां, कितवीला आहे तू?
सातवीला.
म्हणजे किती वय आहे तुझं?
चौदा.
चौदा वर्ष आहे.
हम्म.
बरं, रानातलं काय काय येतं तुला?
रानातलं ट्रॅक्टर चालवा येतो, बैल बैलगाडी चालवा येते.
ट्रॅक्टर चालवा येतो का?
हो.
काय काय करतो ट्रॅक्टरचं काम?
फनपाळी, नांगरट, रोटर,
सगळं जमतं?
पेरणी.
कोणी शिकवलं तुला?
आप्पा.
होय का?
हम्म.
बरं, मोठं होऊन तुला काय व्हायचं?
पोलीस.
पोलीस. का होणार आहे पोलीस तू?
काय नाही, असंच आपलं.
बरं, मेंढरं आवडतात का तुला?
एवढी जास्त नाहीत, पण थोडी.
तुझी एक मेंढी आहे ना जी येते, तिला बोलवून दाखव.
हा. य य य य य य य. माझी चर्ची इकडून आणतो बोलून.
नको.
य य.
बघा आता ती मेंढी पळत आले त्यासाठी.
काय एवढा तुझ्या लाड करते ते?
ही माझी मेंढी, हिचं मी नाव नेत्रा ठेवलंय.
नेत्रा?
हम्म.
का नेत्रा का ठेवलं तिचं नाव?
असेच मज्जेनं.
होय का?
हम्म.
ती तू हाक मारली की येते का लगेच?
हो.
होय ना?
हम्म.
बर, छान. तुला जास्त कोण घरात लाड करतं तुझा?
आबा.
का?
मी मेंढराकडे असतो त्यामुळे.
हां.
हम्म.
आणि दुसरं?
आप्पा.
हां, काकू?
काकू.
हं. सगळ्यात जास्त राग कोणाचा येतो घरात?
गुडीचा.
का? ठीक आहे, चालेल.
dhangar.
धन्यवाद.